करून प्रारंभे डफावर थापतंतुने आता डफावर थापतुंतुने आटांड शाहिदहा महाराष्ट्राचा प्राण शाहिदहा महाराष्ट्राचा प्राण गातो शिव प्रभूंचे गुणगान जी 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 गातो शिव प्रभूंचे गुणगान जी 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 दन्य दन्य जी धन्य धन्य शिवाजी शूल आ हे धन्य धन्य शिवाजी पराक्रमी पाणी दृष्ट मुघलास पाजुनी पाणी दृष्ट मुघलास कडविला स्वराज्याचा इतिहास कीर्तीचा डंका बिडे गगनास जी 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 कीर्तीचा डंका बिडे गगनास जी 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 पाहिजे आधी नमन करीत भगवती माय सरस्वती द्यावी मजमती वंदुनी आज तुझ्या आचरणास वंदुनी आज तुझ्या आचरणास गातो अकोल कर इतिहास जी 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 जी, जी। अकोल कर गातो इतिहास जी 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 मुजरा शाहिराचा महाराष्ट्र भूचा चरणाचा धन्य ते जिजाई हाती पाहिल्याची दरी जी देशाचा उद्धार करी जिने शिवाला घडवलं वाढवलं ज्ञानाचं ज्ञानाभूत पाडलं म्हणून शिवाजी राजे जन्माला आले अन अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरण्याला तोरण बांधलं अन मर्द मावळा जमा केला तर हा माझा मर्द मावळा कसा होता कसा कसा सह्याजीचे पुत्र मावळे हा पुत्र मावळे जरी कोवळे रंग सावळ वाहती प्राण शुभ खातर वाहती प्राण शुभ खातर सोळा वर्षात होत भारत असा शिव छत्रपती हल दर जी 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 असा शिव छत्रपती हल दर जी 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 अशा राजाला पकड निघाला खान मजल दर मजल करत खान तुळजा बोलत आला खाना तुझा पुर सोड खान पंडय बोलत आला एकच विचार चालला होता की आपण धरणार शिवबाला की जगदंबे दे स्वामीनी शक्ती दे शिवबाला उभी राहुनी संकटी पाठीला जगत जननी माय भवानी कुल स्वामी भेटीसाठी जातोय त्याला बळ दे यश दे आणि ओके भेटीची जागा ठरली ती म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशी प्रतापगडच्या पायथ्याशी खान

खाना राजाने एक शानदार श्यामियानं उभं बेटीसाठी छान उभं दिला बेटी साठी छान उभं दिला नक्षीदार श्यामी आणला नक्षीदार श्यामी आलेला खान डौलत डुलत आला खान डौलत डुलत आला सैयद बंडाच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून छान म्हणतो कसा आओ आओ शिवाजी आओ आव गले लग जाओ आहा

কথাটা বাইর আলা জি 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 ছাত্রপতি